हे शियाळे चोरट भलो ने उन्हाळे गुजरात ने आ चौमासे वागड भलो ने पांजो कचडो बारे मास.
वा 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 वा.
जय मा मेरी. जिग्नेश,
एक मिनिट शेठजी, एक मिनिट. तुम्हाला स्वतःचं जे काही नाव ठेवायचं असेल ना ते ठेवा, माझं नाव बनेच असतं. अख्खा महाराष्ट्र मला ह्याच नावाने ओळखतो.
ठीक आहे ठीक आहे, शेट आहे मी तुझा. हा शेट आहे मी तुझा.
हा
आता नवीन स्टॉक आलाय ना तो गौरव अंडरवेअर आणि सनीभूषण बनियान,
हा,
क्वालिटी कशी आहे त्याची?
कडक आहे कडक, लय भारी, एकदम फ्लेक्झिबल आहे.
आधीच संपवायची ती.
हा
हा, तीन आठवड्यात ती निघून जायला पाहिजे. नवीन स्टॉक आणायचा आहे.
हा
हा हे काय, हे बाहेर त्या बोर्डवर फिरव आणि पिंपळाच्या झाडावर लाव. हा लाव ना, जा लगेच जा.
हा, लगेच आलो.
हा
हा. हो शेठजी, शेठजी.
ओ
हो का, आता बघतो जा.
हा
एक्सक्यूज मी, मी
या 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 sir please come, sir please come.
thank you thank you thank you.
या या, पाणी द्या.
हा पाणी घेऊनच उभा होता.
गेल्या आठवड्यात त्याचं कौतुक केलंय ना सरांनी टायमिंगचं.
हा
कौतुक केल्यावर तो वाढीव अभिनय करतो.
चांगलं.
असं असं सर तुम्हाला काय हवंय?
हा जरा इलॉजिकल प्रश्न नाहीये का?
ओ
नाही म्हणजे मी कपड्यांच्या दुकानात आलो तर कपडेच घेणार, भाजी घ्यायला तर नसेल आलो. सोपं आहे, सोपं आहे.
I just forgot. काय पाहिजे तुम्हाला सांगा मला.
आम्हाला कामाच्या ठिकाणी योग्य वाटतील असे कपडे द्या आणि फॉर्मल्स नको, सेमी फॉर्मल, जरा कम्फर्टेबल.
करेक्ट ठिकाणी आलात तुम्ही साहेब, तुम्हाला देतो एक. ए बने, एक काम कर, त्यांना तो बेस्ट स्टॉक आणून द्या, नव्वद सेंटीमीटर वाला तो फुल स्लीव्ह वाला.
हा हा
आणि साहेब तुमची कमर कितली?
सॉरी,
ते पायाच्या वर बेंबीच्या खाली कमर असते ती किती?
चौतीस, थर्टी फोर.
Thirty four. ए चौतीस नंबरची पॅन्ट आण रे.
हा
हा, आणि मेंटेन राहता की तुम्ही एकदा.
हा
हा जिम वगैरे करता?
नाही नाही, हा हा
वाटलंच मला. एकदम काय गरजच नाही ते सगळं करायची, तुम्हाला एकदम हेरिडिटरी वाटतंय ते एकदम.
ओके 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 ओके.
हा ते तू तुम्ही चेंज करून घ्या.
हा
नाही नाही इथे नाही, चेंजिंग रूम आहे, इथे गर्दी होईल ना.
काय बोलला?
नाही म्हणजे बोनीचा वेळ आहे, गर्दी होणार ना.
ओ okay, sorry sorry, my mistake, sorry.
changing room मध्ये कपडे ठेवले तुमचे.
मी आलो आलो आलो.
हा प्लीज.
हा बोला बोला बोला. अरे काल ना लग्न मध्ये अरे શું જમવાનું, વા વા વા, રસમલાઈ હા તે બધું બધું જ ખાઈ લીધું. અરે પણ યાર રાતના તુજી દશા થઈ, काय सांगू, काय द- દશા થઈ એટલે એ ખવાતું નતું, ખવાતું ના, પણ બધું ખાઈ લીધું. એક સ્ટોલ છોડ્યો નથી મારા બેટા. પછી મારા રાતના આવીને કે મારે ફાકી ખાવી, ફાકી ખાવી પાછું કે काय काय के- ए, एक मिनिट करू, एक मिनिट. ए काय दिसताय, एकदम फिटिंग खूप मस्त आहे तुमची.
हे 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 काय दिलं मला?
हे, काय झालं तुम्हाला नाही आवडत? हा,
अरे मी कामाच्या ठिकाणी योग्य वाटतील असे कपडे मागितले. हे हे काय? हे असा जाऊ कामा, हे काय
कामावर घालून जाता? हे बघ काय आहे, तुम्ही कामावर जाणार, मग ते भारी सामान वगैरे उचलणार, झाडू काढणार, मग ते पा- ब- लादी वगैरे पुसणार, तर हे कम्फर्टेबल असतं त्या सगळ्यासाठी.
हा
आणि कसं असतं ना, मेन म्हणजे ही चड्डी का अशी आहे माहितीये तुम्ही? आता लादी पुसताना तो मैल लागला तर काय काढायची काय झंझटच नाही.
एक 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 मिनिट थांबा.
आठ आठ महिने धुवूच नका तुम्ही काय.
मी कामावर सामान उचलतो, लादी पुसतो, हे कोणी सांग मी मी सांगितलं का असं तुम्हाला आता?
नाही, तुमच्या चेहऱ्यावरून असं वाटतं बा.
अरे काय बोलतो चे- तू चेहऱ्यावरून का काय बोलतोय यार?
नाही म्हणजे ए तू रामचरण आहे ना? नाही किमजीबाईकडे कामाला आहे तो रामचरण ना.
कोण?
अरे तू नाही का त्या दिवशी लादी पुसताना मला काय साहेब असं केलं ना, तूच केलं.
मी मी काय- हे मी मी
हा हा, तूच केलं. हा हा तोच आहे ना.
हे नाही रे, मी मी नाही आहे, मी मी विपुल आहे रे, मा- मला नाही माहित तो कोण.
जस्ट मला चेहऱ्यावरनं वाटलं म्हणून बोलतो.
अहो काय चेहऱ्यावर येता तुम्ही सारखे? ए, तुम्ही चे चेहऱ्यावरून बोलू नका.
तुम्हाला कपडे पाहिजे ना, तुमच्यासाठी बेस्ट पीस आणलंय मी, बेस्ट पीस आणले.
मग
हे ते आपलं ते आहे ना शंभर रुपयेवाला, हा त्यावर दोन फ्री आहेत, ह्यांच्यासाठी करेक्ट आहेत सेलमध्ये.
हा
माझ्या चेहऱ्यावरून मी शंभर रुपयाचा शर्ट घेणारा वाटतो?
हो साहेब.
ए तू बोलू नको. ए तू तुला नाही विचारलं मी तर तू तू नाही मध्ये बोलायचं, मी त्याशी बोलतो. शंभर रुपयाचा शर्ट घेणारा वाटतो का मला सांगा?
हो म्हणजे हे बघ तुमच्या चेहऱ्यावरून तर तसंच वाटतं.
अरे चेहऱ्यावर नको जाऊ यार, मी तुला सांग, चे- चेहऱ्यावरून बोलायचं नाही यार. हे बघ, मला शंभरचा ना मला महागडा शर्ट हवा, मी घेऊ शकतो.
ए, ए, तुला महागडा हवंय?
महागडा हवाय मला.
होय ऍक्च्युली तुमचा चेहरा ए ओके ए, करतो काहीतरी. हे इथे ते तीनशे रुपयेवाला द्यायचं आहे ना,
ह्याला ह्याच्या तोंडाकडे बघून अवकातच वाटत नाही याची. मी काय बोलतो, ह्याला दीडशे देऊन टाका.
दीडशेचा देऊन टाकूया ना. एक काम करतो, दीडशेचा मस्त पीस आण त्यांच्यासाठी.
ए म- मला ऐकू येतंय रे, मी मी ऐकलंय स- मा- तिकडे तिकडे जाऊन तरी बोला, मला ऐकू येतंय. अरे दीडशे रुपये
आहे ना, थोडं जास्त आहे तुमच्यासाठी एकशे वीस मध्ये देऊन टाकणार.
ए जास्त नाहीये ते, दीडशे रुपये असं नाहीये, दीडशे रुपये असं आहे. अरे महागडं मागितलं दीडशेचं, मी महागातलं घेऊ शकतो रे. मला ते कितीला आहे? ते महागडं आहे? ते मागचं ते ते वरचं ते द्या.
कुठलं सर? ते सेम हाच पीस आहे तो सर. हा जाऊ द्या ना सर.
नाही ना, म- म- मला त्या कितीला आहे?
सर ते साडेचारशे रुपयाला आहे.
पॅक कर, पॅक कर.
एक मिनिट सर, हे बघा आपली खुन्नस चालली आहे, त्यात तुम्ही आता लोन घेऊन शर्ट घेणार. हे बघा ती ती लोन मग पोरा बाळांना फेडावी लागेल. हा साडेचारशेला तेवीस रुपये ई एम I असतो साहेब, कशाला तुम्ही असं करता? हा महिन्याला तेवीस रुपये खायचे वांदे होतील साहेब तुमचे. हा कशाला ते असे? असे?
तुम्ही माझी मस्करी, इथं प्रँक चाललंय का काय?
नाही सर, माझ्या दुकानात ते सगळं काय नाही.
एक मिनिट थांबा, एक तुम्हाला खरंच वाटतंय की साडेचारशे रुपयांसाठी मला लोन काढावं लागेल?
हो साहेब.
ए तू नको बोलू रे, तू या, याला तिकडे पाठव. हा का बोलतोय तू? तू तिकडे जा रे.
चेहरा.
अरे एक हा काय, हा आपण चेहरा बोलतो रे. मग
तुम्ही शांत, तुम्ही शांत हो ना साहेब, तुम्ही शांत. त्यांना खुर्ची दे बसायला.
तुम्ही माझ्याशी हे खरं प्रँक
किती तुम्ही एकदम हायपर होता, तुम्ही शांत हो साहेब. आम्ही आमच्या दुकानात एकदम पॉझिटिव्ह आहे, अशी नेगेटिव्हिटी नाही चालत आमच्या दुकानात.
मी तुम्ही
बसा तुम्ही, बसा तुम्ही. तुम्ही मी काय म्हणतो, तुम्ही चाय पिणार?
मी नाही पितो चहा.
मला माहिती आहे तुम्हाला परवडणार नाही, पण मी देतो.
अरे काय यार बरोबर. अरे मी अरे मी त्या कॅफेमध्ये जाऊन ती बदामवाली कॉफी पण पितो यार, मला चहा परवडणार नाही काय? ए मी मी कसा दिसतो, मला आरसा दाखव, ए, काय गडबड आहे का रे? अरे मी मी रोज वापरतो रे असं. अरे माझी आई रोज सकाळी मला बोलते मी गोड दिसतो, चेहऱ्यावर काय बोलतो रे? आई रोज सांगते मला मी गोड दिसतो, मी गोड दिसतो रे, नका असं बोलू.
नाही नाही, तुम्ही दिसता पण चेहऱ्यावरनं तसं वाटत नाही
अरे चेहऱ्यावर नको बोलू रे, तुम्ही नका बोलू रे, मला कपडे द्या रे. हे काय
सर. तुम्हाला असा हवाय, तुम्हाला असा सेम पीस हवाय?
याच्यापेक्षा महागडा हवंय मला.
सर माझा एक म्हणजे बिझनेसमॅन आहे म्हणून तुम्हाला विचार, तुम्ही बसा ना शांतपणे.
बोल.
अहो सर हे बघा कसं आहे, आता तुम्ही एवढं एकदम महागडं घेणार आणि ऑफिसमध्ये ते घालून जाणार तर बॉस अशी चिडचिड करणार ना की पिऊन युनिफॉर्म नाही आणि असं घालून आले.
ए, ए, मी पिऊन वाटतो का रे? ए, खरं सांग रे, मी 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 पिऊन वाटतो का रे?
शेठजी तुम्हाला हा पिऊन वाटतो?
सांगा ना यांना, मी पिऊन.
हा हाऊसकीपिंग मला वाटतो मला.
अरे हाऊस किपिंग, अरे अरे हाऊस फुल करणारा मराठी नट रे मी.
माझा
हे हे स्किटच मला नाही आवडलं रे, माझा फक्त अपमान चालला यार यात. हो मला रिस्पेक्ट द्यावा, मी नट आहे, माझ्याशी असं नका वागू हो.
तुम्ही ऍक्टर आहात?
मी मी ऍक्टर आहे हो.
आपल्या दुकानात ऍक्टर आले, बापरे, हो माय गॉड. तुम्ही आता बसा सर प्लीज, तुम्ही बसा ना प्लीज सर, माझ्यासाठी सर, माझ्यासाठी तुम्हाला नाही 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 ए सरांसाठी ते सेम कॉम्बिनेशन ली कुकर वाला
तुम्ही तुम्ही हे कर, तुम्ही परत बोलणार हो मला काहीतरी.
हा आणतो.
सेम कॉम्बिनेशन बेस्ट पीस आणायचा सरांसाठी. हा एक
हे कुठे आलो रे, काय दिलं मला? मी कुठे
सर सर इथं बघा ना सर, तुम्ही म्हणजे खरंच ऍक्टर.
मी मी
तुम्ही सर ते ऍक्टर वगैरे ना भेटता सगळे?
भेट.
ओ वाव सर, सर तुमच्यासोबत एक फोटो काढू?
हा काढ, पण तो फ्लॅश नका ऑन करू, मला त्रास होतो.
सर तो ऑन नाही केला तर त्याला त्रास होणार सर.
अरे तू परत तू परत दिसणार बोलतो रे. ए, तू तू नाही, माझा चेहरा यार, तू नाही बोलायचं यार, मी बोलायला याच्यावर, मी असंच रे, मी तू नाही, तू ना मला तू तर
सर माझा माझा कॅमेरा खराब आहे, कॅमेरा खराब आहे म्हणून बोलतोय सर, कॅमेरा खराब आहे.
हे आधी बोल ना. हे मी मग
I am sorry sir, तुम्ही बसा, तुम्ही किती एकदम तुम्ही बसा ना सर प्लीज प्लीज. हा घ्या, या थोडं स्माईल करा ना.
मी असाच हसतो, हा चेहरा माझा, मी असाच हसणार आहे. काय असाच काढणार मी फोटो, काढ.
वाव, काय स्माइल आहे सर तुमचे.
हे असाच आहे.
हा घ्या, एकदम फ्रेश काढलाय.
ओ वाव सर, हे घ्या तुमच्यासाठी फ्रेश पीस एकदम. वाव वा. कसं आहे, त्यांना आवडणार, मी सांगतो ना, आवडणार त्यांना.
मग
आहे ना मस्त
हे हे काय दिलंय रे मला?
सर? तुम्ही बोलले तुम्ही ऍक्टर आहात, बरोबर? आता तुम्हाला प्यून, रिक्षावाला, कंडक्टर, वॉचमॅन हे सगळे रोल करायला एकच कपडे घरातूनच घालून निघायचं. कसं आहे मला माहिती आहे, ते पासिंगवाल्या ऍक्टरना व्हॅनिटी रूम वगैरे नसतं
मी तुला पासिंगवाला नट वाटतो?
सर.
मला कंडक्टर, पोस्टमन, वॉचमन हेच रोल मिळतील असं वाटतं. ही किंमत करतो का रे तू? अरे मी प्रायोगिक रंगभूमीवर काम करतो.
रिक्षावाला राहायचं
हे रोमवासियांनो, अगदी अशीच पाहायची होती मला तुमच्या चेहऱ्यावरची स्मित वक्र रेषा. माझे स्वरलिंब तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत कदाचित, पण खुशाली कळेल माझी मला गाडलेल्या जागेवर उगवलेल्या गुलाबांमधून. हे करतो रे मी. तुला मी गरीब वाटतो ना?
नाही नाही
मी तुझ्या तोंडावर पैसे मारणार आहे, तू थांब.
नाही. काय काय झालंय ना, काय एवढं चिडतायत सर? तुमच्याकडे वॉलेट आहे?
ए माझ्याकडे पंधरा आहेत, पंधरा असे.
Sorry sorry sir, sorry sir sir बापरे
हे घे सात हजार घे. यात जितके महागडे कपडे आहेत मला सगळे पाहिजे, सगळे.
सर, कपडे घेण्यासाठी एफ डी मोडली सर? नाही नाही नाही.
अरे खड्ड्यात जा ना तू. मी सात हजारासाठी एफ डी मॉडेल का रे?
हो साहेब, चेहरा बघून.
अरे तू नका बोलू यार. अरे यार हे माझंच किट आहे, तू नाही बोलायचं. तू मध्ये येऊन माझी वाट लावतो रे. अरे तुम्ही नाही यार, मी असं दिसतो रे. माझी आई बोलते मला यार, मी गोंडस यार, तुम्ही नाही बोलायचं माझ्यावर यार. हे काय करता रे? हे काय दिलं मला? मी असं आहे ते. अरे काय करतो नाही का तू नाही का मला नाही बोल.
आता मला सांगा साहेब, साहेब चेहरा बघून तुम्ही याला हाकलवलेलं, फोटो काढायला आलेला, त्याचं काय सर?
कोण आहे हा? हा कोण आहे? कोण आहे हा?
दादा तुम्ही मला नाही ओळखत, पण मी तुम्हाला खूप ओळखतो चांगला. तुमचं नाटक बघायला आलो होतो एकदा, काय कमाल काम करता दादा. तुमचं काम बघून ना मला तुमच्यासोबत सेल्फी घ्यायचा होता, म्हणून मी भेटायला आलो होतो मागे. पण तुम्ही मा-, माझा चेहरा बघितलात नाही, बोलात ए हाडक्या चल निघ, मी अशा आयड्या गेल्या लोकांना सेल्फी देत नसतो. आणि तसं बोललात आणि तिकडे मुलींचा घोळका होता ना, त्यांना फोटो द्यायला निघून गेलात. मी ना खूप वेळ वाट बघितली तुमची, खूप वेळ थांबलो होतो, पण चेहरा बघितला आणि तुम्ही निघूनच गेलात तिकडून, तुम्ही आलातच नाही परत.
ठीक आहे, बने. बघितलं साहेब, फॅन अमीर गरीब श्रीमंत नसतात साहेब, फॅन फॅन असतात. आणि मला सांगा, मी म्हणजे मी बिझनेसमॅन आहे, कलाकारांमधलं मला काही कळत नाही, पण कलाकार असा असावा ना, प्रेक्षकांचं त्यांच्यावर प्रेम असावा, राग नाही साहेब. आणि हे बघा, मी तुम्हाला सांगतो, अलकाताईंचंच उदाहरण घ्या, जत्रेला जातात तर हजारो फॅन्स असे रांग लावून उभे असतात, पण कोणाचंही मन दुखवत नाही ते.
सगळ्यांशी सगळ्यांशी प्रेमाने भेटतात ते एकदम. दहा मिनिटं तुमच्या चेहऱ्यावरून आम्ही तुमचं म्हणजे एवढा अपमान केला आणि तुम्हाला एवढं वाईट वाटलं, ह्याला कसं वाटलं असेल साहेब?
सॉरी, मला माफ करा, माझी चूक झाली आणि माझ्या लक्षात आलंय ते.
ओके.
बने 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 बरोबर.
हा.
या आपण फोटो काढूया, आपण काढ
हाड.
या ना, माझ्या
चल चल.
माझ्या मोबाईलमध्ये काढतो.
नीट.
एक.
चल.